तर महाराष्ट्राच्या तमाम मतदार राजा हो, डोळे उघडे ठेवून बघा, डोकं टाळ्यावर ठेवून विचार करा आणि त्यासाठी लक्ष देऊन ऐका. सादर करत आहोत वग महाराष्ट्राचा, आपल्या महान राज्याचा.
महान राज्याची गोष्ट ही न्यारी. महान राज्याची गोष्ट ही न्यारी. रिक्षावाला राजा. मंडळी, जरा लक्षपूर्वक ऐका काय सांगतोय ते. रिक्षावाला राजा, रिक्षावाला राजा कळलं का कोण ते? रिक्षावाला राजा दोन दोन सवारी, खेळती खेळ रात्रीच्या घडी,
खेळ रात्रीच्या घडी, खेळती खेळ रात्रीच्या घडी.
भेटती गडी, भेटती गडी वाढून दाढी घालून हुडी. रात्रीच्या गाठी भेटी करून वेगवेगळे वेषांतर करून यांनी काय केलेलं आहे जरा ऐका. करुणी पाठीवरती वार,
करुणी पाठीवरती वार, करुणी पाठीवरती वार.
पाडिले महाआघाडी सरकार,
पाडिले महाआघाडी सरकार, पाडिले महाआघाडी सरकार.
फोडून खर्चेच गतार, फोडून खर्चेच गतार, मांडिला सत्तेचा व्यापार, मांडिला सत्तेचा व्यापार जी, मांडिला सत्तेचा व्यापार जी.
शाही.
बादप्पा मुलाचा होशियार, राजा रिक्षावाला, ऑटो रिक्षावाला राजा येत आहे हो.
दरबारात यायला उशीर झायला, दरबारात यायला उशीर झायला, आला बघा रिक्षावाला, सवयीचा गुलाम धावत आला, आला बघा रिक्षावाला, गुजरातचा गुलाम धावत आला.
मीच तो, मीच तो, मीच तो. सगळी पद भोगलेला तरी विरोधकांच्या नादी लागून पक्ष फोडून आपला स्वतःचा गड स्थापन केलेला राजा रिक्षावाला. प्रधानजी, प्रधानजी, हे आमचे प्रधानजी असे, ते जगतात कलियुगात, वागतात पेशवाई सारखे. हे असे येणार नाहीत. होशियार, खबरदार. महाराष्ट्राचे खलनायक, षडयंत्री, पाताळयंत्री अण्णाजी पंत येत आहेत हो.
मी पुन्हा येईन, पुन्हा येईन, पुन्हा येईन.
आणि सगळ्यांना मशनात नेईन.
काय बोलताय?
तुम्ही कसं बोलताय?
पण आमची ललकारी अशी का दिली?
कशी दिली? तुमची जी जनमानसात प्रतिमा झालेली आहे, तुमची जी इमेज झाली आहे तीच मी बोललोय, माझ्या मनाचं काही नाही बोललोय.
ती इमेज तुमच्यामुळे झाली आहे, कारण तुम्हाला गादीवर बसवलं आणि तुम्ही आम्हाला मागे एकटे सोडून पुढे आलात.
म्हणजे? मग काय प्रत्येक ठिकाणी तुम्हाला बरोबर घेऊन जाणार का? अहो हे आपलं सरकार आहे.
हा?
जरा कुठे बडा बोलायला गेले की लगेच मागून तुम्ही चिट्ट्या देता, हे बोला, असं बोला, तसं बोला, तसं बोला. मग अरे जेवणाचं ताट काढून घेऊ तसं माईक काढून घेता, मग करायचं काय माणसानी? जरा कुठे दर्शनाला गेलो गणपतीला, नवरात्राला, लगेच मागून बाजूला येऊन उभे राहता लगेच. या बघा, होय नवरा बायकोचं सरकार आहे.
काय बोलताय?
असं विरोधक बोलायला लागले का?
अहो युती असू दे किंवा महायुती असू दे, सरकार हे नवरा बायको सारखंच असतं.
सरकार नवरा बायको सारखं असतं. आता काय हनीमून करणार आहे का?
हा, अहो आपला हनीमून पिरियड संपला, आता काडीमोड घ्यायची वेळ आली आहे. आपलं सरकार अवैध ठरवलंय कोर्टाने.
नाही नाही, आपलं सरकार वैध आहे असा निर्वाळा दिलेला आहे नार्वेकर गुरुजींनी.
त्यांना आम्हीच सांगितलं होतं आणि त्यांनी मग सगळ्यांना सांगितलं.
तुम्ही नाही, तुमच्या दिल्लीच्या नेत्यांनी सांगितलं तसं सांगा म्हणून.
त्यांनी आम्हाला सांगितलं, आम्ही सगळ्यांना सांगितलं.
सगळ्यात आपण लबाड लबाड लवाद.
हा हा,
तुम्हीच ना या ठिकाणी लबाड.
हो, हे पण आहेत आपल्या बरोबर. अरे दादाश्री तुतारी वाजवा, तुतारी वाजवा.
ए बाबा ए, ती तुतारी बंद करा.
का तुतारीवर का रागावलं?
ते तुतारी वाजते कशी? या अशी ना, लोकसभेला अशी मागे कुठेतरी घुसली ती.
काय बोलताय का? ए बाबा ते घड्याळ, अरे लाईटी आले, टाळ्या वाजवा रे. ए बाबा ते घड्याळ्याचं लाव.
धडधड वाढते ठोक्यात, टिक वाजते डोक्यात, धडधड वाढते ठोक्यात.
यांच्या घड्याळाला तर काटेच नाहीयेत.
आता घड्याळ गोठणार रे, कोर्ट कुठल्याही क्षणी गोठून टाकेल.
हा,
कळलं का तुम्हाला
काय I I O काका, माय काका, गाय गाय ग.
काय झालं?
जेव्हापासून काकाची साथ सोडली लय सुजली कंबर ओ कंबर.
हा
आम्हाला माहिती आहे तुमचं काय सुचलंय ते, राजकीय करिअर.
काय? <laughs>
नाही नाही, पण आता सगळं नीट होणार आहे, कारण माझ्याकडे एक जादूचं जॅकेट आलेलं आहे.
लकी जॅकेट कुठलं?
हो, लकी जॅकेट.
गुलाबी जॅकेट आणि सदर सलवार, बनायचं काकावानी पळवून आमदार. गुलाबी जॅकेट आणि सदर सलवार, काकावानी पळवून आमदार.
असू दे, असू दे, दादा, बरं झालं तुम्ही या वेळेस आलात. मला वाटलं परत पहाटे पहाटे येत आहे की काय.
पहाटे पहाटेच बोलून बोलून सारखं धमक्या नका देऊ, सारखं बोलू नका. यांच्यासारखं नाही आमचं. आम्ही दिवसा ढवळे आलो, शपथ घेतली आणि गेलो. यांच्यासारखं नाही, रात्री निघालो बाहेर आणि सुरत गोवा गुवाहाटी करत बसलो.
दादा, रात्री पळालो पण दिवसा काय मजा गेली.
काय?
काय झाडी, काय डोंगर, काय हाटे.
आडी काय डोंगर काय हॉटे, सार ओके मध्ये हाय ग, सार ओके मध्ये हाय ग, सार ओके मध्ये हाय ग.
<laughs> बऱ्याच दिवसांनी टेबलवर चढून नाचल्यासारखं वाटलंय. पण मला एक नाही कळलं.
काय?
तुमच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही रात्रीचे पळून आलो, तुमच्या म्हणण्याप्रमाणे रात्रीचे पळून आलो, ह्यांना का बरोबर घेतलंय?
कारण तुम्हाला एकट्याला घेऊन काहीच फायदा होताना दिसत नाही.
एकटे नाही, 40 जणांना बरोबर घेऊन आलोय आम्ही.
अल्ली बाबा 40 चोर येते.
दादा, तुम्ही पण 40 जणांना घेऊनच आले.
ते पण अलिबाबा आणि 40 चोरच आहे.
अण्णा.
नाही नाही, यांनी आम्हाला धमक्या दिल्या होत्या ना, धमक्या दिल्या होत्या की जेलमध्ये टाकील म्हणून. मग काका जेलमध्ये जाईन, चक्की पीसिंग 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 पीसिंग.
अण्णा, लय पीठ काढलं त्यांचं.
हा, आणि जरा
आता आलोय तुमच्यावर. लोकसभेला दिल्या जागा दिल्या ते दिल्या, आता विधानसभेला नीट जागा पाहिजेत.
हा. नाही नाही, आम्ही देऊ तेवढ्या जागा तुम्हाला मिळणार.
या बा.
नाही ना, आम्हाला 100 जागा पाहिजे.
100. लोकसभेला कशा बशा 4 दिल्या, त्यातली एक कशी बशी आली.
तुमच्या पण 7च जागा आल्या, त्या पण आम्ही साथ दिली म्हणून.
हे पण तुमच्या काकामुळे झाले.
म्हणून मी तुम्हाला सांगत होतो, आमच्या काकांच्या नादी लागू नका. माग 105 जणांना घरी बसवलं होतं.
नाही नाही, आता आमचा इंटरनल सर्व्हे सांगतो, सगळ्यात जास्त आम्हाला जागा मिळणार.
विसरला का तुम्ही?
इंटरनेट सर्वे तो तुमच्या सर्वेला पेटवा तुम्ही. गेल्या वेळी सर्वे सर्वे करून आम्हाला येडा म्हणून आमची जागा कमी गेले. यावेळी आम्ही आमचा सर्वेवाला बोलवलेला आहे.
बोलवा.
सर्वेवाला हजीर हो.
अरे हा महाराज आहे का पट्टेवाला आहे?
अण्णा.
सर्वेवाला हाजीर हो.
मला भेटतो उमेदवार ग तेव्हा वाटतं भारी फार ग, मला भेटतो उमेदवार ग तेव्हा वाटतं भारी फार ग. चाय बिस्कुट साठी माझं काळीज तुटत, एका चाय बिस्कुट साठी माझं काळीज तुटते. जेव्हा नेते नेत्यात धाब्यावर, बावनकुळे नेत्यात धाब्यावर, मला पत्रकार झाल्यासारखं वाटतंय. जेव्हा नेते नेत्यात धाब्यावर, मला पत्रकार झाल्यासारखं वाटतंय.
मुजरा महाराज.
ए!
केवढ्याने ओरडलं पोरग घाबरलं ना. काय दुधू बिदू देऊ का?
ते दुधूवाले नाही, ते चाय बिस्कुटवाले.
हा?
असे किती जणांना तुम्ही खांद्यावर घेतलेले, कड्यावर घेतलेले, पिढ्यावाले, चॅनलवाले, सगळ्यांना माहिती आहे अण्णा.
उतर खाली.
तरी पण मुजरा महाराज.
ए? अरे आपलं सरकार आहे, मी मुख्य आहे.
मी उपमुख्य आहे.
आणि आपण?
आम्ही आयुष्यभर उपमुख्यच.
पण यावेळी अर्धे उपमुख्य.
अर्धमुख्य,
मी पूर्ण
तुम्ही सांग, मी केलंय म्हणून तुम्हाला लक्षात.
भाग्यमुख्य म्हणजे काय?
भांडू नका, भांडू नका. तुमच्यात कितीही भांडणं असली तरी ती लोकांना दाखवायची नाही. तुम्ही मैत्री दाखवा.
हड!
ओ, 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 ऐका.
मित्र मित्र नाही आम्ही.
तुमच्यात फक्त मैत्री आहे असं सोंग घ्या.
अरे सोंग, हा सोंग काय घेतो आम्ही?
हा.
काय सोंग घेतलं होतं आपण? हा, हा, अख्खा महाराष्ट्र फिरलो सोंग घेऊन रात्रीचे, कोणाला कळलं नाही.
महाराष्ट्राचं काय घेऊन बसला? आम्ही सोंग घेऊन दिल्ली पर्यंत गेलो आणि तिथं आदिल शहाला भेटलो,
आ?
आदिलशाह,
निजाम शहाला भेटलो.
काय?
निजामशाह, अहो हुकुमशाह.
अरे ते हाय ना कोण, त्यांना भेटलो आणि एवढंच काय, <laughs> आमच्या काकांना पण आमचं सोंग कळालं नाही.
हा. काय झालं?
<laughs>
दादाश्री, तुम्हाला खरंच असं वाटतं तुमच्या काकांना तुमचं सोंग कळलं नाही?
अरे सोन्या, काकांना यांचं सोंग कळलं असणार, पण आपल्याला यांचं सोंग कळलंच नाही. असं सोंग काकाने घेतलं असणार आणि हे सोंग पार्टीतून जात आहे तर जाऊ दे म्हणून बाहेर काढला असणार.
नाहीतर काय, काकांची पावर अख्ख्या जगाला कळलीये, फक्त त्यांच्या या पुतण्याला नाही कळली.
पुतण्याला नाही कळली.
आणि म्हणूनच यांची साथ तुम्हाला लोकसभेत नाही फळली.
ए? अरे सोन्या, अरे आपला स्ट्राईक रेट चांगला आहे.
अहो, स्ट्राईक रेट काय घेऊन बसलात? तुमचे जे उमेदवार निवडून येतात ना, त्याहून अधिक उमेदवार तुम्ही दुसऱ्या पक्षातून पळवून आणता.
हा. अण्णा, हे लय खरं बोलतंय, ह्याच्यावर केस टाका.
काय टाकू?
केस.
कुठून टाकू?
अहो त्याच्यावर केस, FIR करा. आपल्या विरोधात बोलतोय.
अच्छा अच्छा, एक काम करा, याच्यावरून नांगर फिरवा,
ओ
नांगेर काय फिरवतात ते स्वतः नांगरीच्या फाळ्या एवढे.
ओ ओ ओ, बस करा, बस करा तुमचा कारभार.
मग बुलडोजर फिरवा.
जरा यांच्या विरोधात कोणी काय बोललं की त्याच्यावर कारवाया लावा, त्याच्यावर FIR करा. लोकांना कळायला लागला आता. आता लोक घाबरणार नाहीत अशा गोष्टींना. आता लोक फक्त वाट बघत आहेत निवडणुकीची, तुम्हाला अद्दल घडवण्यासाठी.
हे लय खरं बोलतोय. एवढी खऱ्याची सवय नाही यांना. अरे खोट्यांचं सरकार आहे.
हो.
अरे पण मी खरं दाखवतो, पण तुम्हाला बघायचंच नाही ना खरं.
काय दाखवायचंय?
समजा तुमच्या पुढे पिसारा फुलवलेला मोर आला, तर त्यात काय बघणार?
हा, काय बघणार म्हणजे?
ओ
मागे पिसारा बोलतो तोच बघणार ना.
मग मोर समोरून बघा ना.
समोर काय चोच आहे त्याची.
ए चोच्या बोल ना.
हा, बोलतो बोलतो. त्या मोरामध्ये तुम्ही चोर शोधणार, पण तो मोर जर देशमुख साहेबांसारखा कणखर आणि स्वाभिमानी असेल तर त्याला तुम्ही जेलमध्ये घालणार.
हा.
आ, पण तो चोर तुमच्या भीतीला घाबरून तुमच्यात जेल झाला तर त्याला मांडी.
एक्झिट पोलची नाटकं आम्हाला सांगायची नाहीत. एक्झिट मध्ये कोणी आघाडीवर असू देत, असाच एक्झिट पोल जबरदस्तीवर न्यायचा आणि महायुती आघाडीवर आहे असं सांगायचं, कळलं?
अहो, असं सांगेन मी, पण आता लोकांना ते खरं वाटत नाही.
कारण या पत्रांची लायकी लोकांना कळलेली आहे.
हो! गप बसायचा, पत्रकाराची लायकी नाही करायची.
ए ए, ओरडू नको त्यांच्यावर, नाही तुझ्या मालकाला सांगून कामावरून काढून टाकू.
या धमक्यांना मी नाही घाबरत, मी नाही घाबरत. काय मोजके पत्रकार घाबरतात, पण ते तुम्हाला नाही, त्यांच्या कुटुंबासाठी आणि त्यांच्या लेकराबाळासाठी घाबरतात. पण लक्षात ठेवा, सगळे पत्रकार विकाऊ नसतात. जेव्हा सगळे पत्रकार आपल्या पत्रकारितेचा खरा धर्म पाळतील ना, तुम्हा सारख्यांना नागर उघड करतील.
अरे आपलं सोन्या, बाहेर जाऊन लोकांना सांग हे आपलं सरकार आहे.
तुम्ही बाहेर जाऊन सांगा लोकांना, ते लोकांना खरं वाटतंय का ते बघा. हे आपलं सरकार आहे म्हणे.
निघ.
हे जा रे जा बाबा.
निघ. तुझा असं आमचा सर्वे आपण करायचं, मी सांगतोय.
हा, चालेल.
जो कोण आता पहिला भेटेल त्याच्याशी बोलायचं, आपल्या सरकार म्हणून सांगायचं, कळलं?
ते बघा कोणतरी येत इकडे.
शेतकरी आले, शेतकरी आले.
लपूया लपूया कुठेतरी.
लपिया लपायचं कशाला? त्या शेतकऱ्यांना विचारायचं आपलं सरकार वाटतं काय?
हा.
अ भाऊ, ए ए अ भाऊ, या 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 या, शाबास.
हो या इकडे.
त्यांना माईक द्या.
या बघा. ए, नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
ए ए बघ सोन्या, आम्हाला कळलंय बिचारे शेतकरी आत्महत्या वगैरे करतात. तुझं काय तू करू नको, असं काहीतरी करशील नाही आम्ही मरू.
का होय? तुम्ही राजा राजा म्हणून फार बाजा वाजवला तुम्ही शेतकऱ्यांचा.
मग शेतकऱ्यांसाठी काय बी करत नाही तुम्ही.
काय करता बरं सांगा बरं.
अरे आता काय ते करायला आलोय, आता सरकार आपल्या दारी आलंय.
दारी.
बाई, ऐकलं का? सरकार आपल्या दारी आलंय.
हा मग? उगाच आलोय आपण.
अगं सरकार खरंच आपल्या दारी आलंय.
हा.
पण नक्की सरकार कोणाचं आहे?
हे काय आमचं सरकार आहे.
आमचं सरकार आहे.
नाही नाही, आमचं सरकार आहे.
नाही
बरं झालं तुम्ही आलात.
का?
चपल्यानेच मारते आता तुम्हाला.
नाही नाही, मग आमचं नाही, यांचं सरकार आहे.
नाही नाही, माझं नाही, यांचं आहे.
नाही नाही, त्यांचंच आहे.
नाही नाही, आमचं सरकार.
बाबा मला माहितीये कोणाचं सरकार येते. हा कमिशनचा माल खाताना हे सरकार आमचं आहे, हे सरकार आमचं आहे.
आणि चपलेचा मार खाताना हे यांचं सरकार आहे, हे यांचं सरकार आहे.
जगात कुठलं बी सरकार तुमच्या सरकारासारखं नसेल बरं का.
अरे सरकार कसं असतं? तुमच्या आधीच्या सरकार सारखं असतं, महाविकास आघाडी सारखं सरकार असतं, पवार साहेबांच्या सरकार सारखं असतं.
हा, शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी देणार,
महिलांना आरक्षण आणि सुरक्षण देणार,
अहो सगळ्या जाती धर्माचा आदर करणार, शेतीमालाला भाव देणार.
आमचं सरकार पॉवरफुल आहे.
हा? नाही पॉवरफुल मला माहिती आहे ना, गद्दारी करता तुम्ही.
पाठीत खंजीर खुपसता तुम्ही.
अहो शेतकऱ्याचा पीक विमा बी ढाकता हो.
शेतकऱ्याला प्रत्येक गोष्टीसाठी ऑनलाईन फॉर्म भरायला लावून लावून दमवतात.
दमवता तुम्ही. अहो 3 लाखाच्या कर्ज माफी पायी तुम्ही 3 रुपयाचा चेक हातात ठेवता. अरे वा तुमचा न्याय.
असलं कसलं सरकार? शेतकऱ्यांसाठी एक बी धोरण नाही. हा
धोरण बोलली आलो जाऊन.
धोरण नवर थेंब, नवर टिंब, धोरण म्हणाले.
Okay okay.
नका बोलू ओके.
त्यांना आठवतात ना खोके.
आणि नका ना बोलू खोके, दुखते माझे डोके.
बर.
ओ अण्णाजी, यांचं काय चाललंय?
हे असं चालू असतं, मला सांभाळून घ्यावं लागतं.
अच्छा, तुम्ही आम्हाला सांभाळता, आम्ही तुम्हाला सांभाळायला, लक्षात ठेवा.
मग अरे आम्ही सांभाळतो तुम्हाला.
ठीक आहे, निघा, चला बाकी.
ऐका ऐका ऐका, जाऊ नका, तुमच्या दोघांच्या पाया पडतो, नका जाऊ.
हे असं आलं ना आपल्याला दिल्ली सरकारमध्ये असं सारखं वाटतं.
हो, मी चंद्रा बाबू.
मी नितीश बाबू आणि हे गुढीगारल यांचे मालक.
काय बोलताय?
हो बघा, यांचं यांच्यातच पटत नाही आणि चाललं.
ए सोन्या, ए ग बस. तू आधी काय करायचं आणखीन? दर वर्षाला 6,000 रुपये देतोय ना,
हा 6,000 देता, पण पीक विम्याचे 18,000 रुपये घेतात, त्याचं काय?
मग 12,000 रुपये कुठे जातात?
12,000, 4 त्रिक 12.
11%.
गप्प बसा. आम्हाला काय येडा समजता? हा, आम्ही काय सदरावर टाय लावतो का कानात पिढ्या घालतो?
अंधारे बाई आला की काय?
हो अहो, तुमच्या नाही का सगळ्या आयडिया आहे ना आम्हा शेतकऱ्यांना कळल्यात आता.
तसेच बोलतात या. हा, अच्छा,
हा
हो, आम्हाला सरकार कोणतं पाहिजे माहितीये का?
हा हा,
या आमच्या शेताच्या बांधावर येणाऱ्या जाणत्या नेत्याचं सरकार पाहिजे.
हो,
महाविकास आघाडीचं सरकार पाहिजे आम्हाला.
आणि कर्जमाफी नाही, कर्जमुक्ती देणारं सरकार पाहिजे आम्हाला.
हा,
महाविकास आघाडीचं सरकार पाहिजे आम्हाला.
आणि आम्ही शेतकरी आणणारच.
आणि आम्ही शेतकरी ते आणणारच. चला.
ऐका ऐका, ए ए ए सोने,
ऐकतो आम्ही काय थोडं आणतो.
अरे ऐका, थोडं तरी काय.
ए अण्णाजी, शेतकरी शहाणे झाले.
हा, तरुण आहेत ना, त्यांना येडवरू.
आता कोणाला येडा करायचा? पटकन येडा करू शकतो.
हा, ते बघा येत आहेत तिकडून.
या असा मस्तपैकी या या, येऊ दे येऊ दे, तरुणांना येऊ दे.
तरुण आले
आता काय
चला डॉक्टरला दाखवू तुम्हाला.
मागाशी कुठे झोपला होता काय? चला,
घोटाळ्याची घोटाळ्याची बघाली जणू ही लाट, बघाली जणू ही लाट. ही पिढी शिक्षित तरुणांची त्यांच्या करिअरची लागली वाट.
संपलं आता.
ही पिढी शिक्षित तरुणांची त्यांच्या करिअरची लागली वाट. आरक्षणाचा नको बहाणा, हाताला काम दे आशील शहाणा.
हाताला काम दे अशी शहाणा, हाताला काम दे अशी शहाणा.
मनात त्यांच्या पेटली ठिणगी,
ए सांभाळ.
मनात त्यांच्या पेटली ठिणगी, सरकारची पाडेल खाट, युती सरकारची पाडेल खाट. ही पिढी शिक्षित तरुणांची त्यांच्या करिअरची लागली वाट. ही पिढी शिक्षित तरुणांची त्यांच्या करिअरची लागली वाट.
हमारी मांगे पूरी करो, पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, पूरी करो.
करणार करणार, झारी आणि कढई घेऊन या.
कशाला?
पुरी करा म्हणतायत.
अहो पुरी म्हणजे मोर्चा घेऊन आलेत ते.
मोर्चा. अरे देवा, तुम्ही परत तुमच्या मागण्या आहेत. ठीक आहे, आपल्याला काय बोलायचं आणि निघून जायचं.
माईक चालू आहे हळू.
अहो या बघा, तुम्ही प्रश्न विचारणार, आम्ही उत्तर देणार, लोक बोर होणार. लोकांचं मनोरंजन झालं पाहिजे. आणि यांना नाच गाण्यात रंगवलं की नाही की मग हे काय म्हणतात ते, तुमच्या नोकऱ्या, तुमच्या आरक्षण फिरक्षण काही विचारत नाही, नाच गाण्यात रंगून जाणार. तुम्ही काय करा, तुम्हाला जे पाहिजे ते गाण्यातून बोला, आम्ही गाण्यातून उत्तर देतो, लोकांचा मस्त टाइमपास होईल.
चालेल.
शाहीर या बाहेर. हे बघा.
बोला.
आपल्या वतीने हे गातील, नाही तर आम्ही बोललो तर लोक जातील. आपली महायुती सरकार कसं काम करते वाढून चढून सांगायचे, वाढून चढून.
नक्की नक्की.
बोला, सुरू करा. ऐका.
ऐका. अहो धर्म राष्ट्र हे कर्म जाणूनी महायुती काम करते हो. अहो धर्म राष्ट्र हे कर्म जाणूनी महायुती काम करते हो. देव देश धर्माचे यांना, ऐकलं का मंडळी? देव देश धर्माचे यांना येथे नेहमीच भरते हो. र र र र माझा राजा, माझा सर्जा. ए, हा.
कळलं? देव देश आणि धर्म करत राहायचं. मग नोकरी नको, खाणं पिणं नको, काय काय कसला प्रश्न तुम्हाला भेडसावणार नाही.
झालं तुमचं?
हा.
आता आमचं ऐका, आम्ही काय करत होते. अहो मुखात राम, हाताला काम, अंधश्रद्धेला खोडी हो.
अंधश्रद्धेला गोडी हो, अंधश्रद्धेला गोडी हो.
अहो मुखात राम, हाताला काम, अंधश्रद्धेला खोडी हो. फुले शाहू मार्गावर चाले. मंडळी ऐका, फुले शाहू मार्गावर चाले महाविकास आघाडी गो. ग ग ग ग माझे राणी मोठे शाणी हे हा.
हे बघा, हे आपल्या अंगाशी येते सगळं. आता आपल्याला उत्तर नाही ना, नेहमीच अस्त्र काढा. दिल्लीच्या नेत्यांचा उदो उदो सुरू करा.
दिल्लीच्या नेत्यांचा. मग आता आमचा नेता कसा आहे ते ऐका.
सांगा.
अहो दुनियेमध्ये डंका वाजतो असा आमुचा नेता र,
असा आमचा नेतार, असा आमचा नेतार.
आणि माणूस नव्हे बायोलॉजिकल तो.
कळलं का? माणूस नाही आमचा नेता, बायोलॉजिकल आहे, देवाचा अंश आहे असं त्यांनी स्वतःच्या तोंडाने सांगितलंय.
माणूस नव्हे बायोलॉजिकल तो, देवाचा प्रणेता र र र र र. माझा राजा, माझा सर्जा. ए, हा.
झालं. आता आमचा नेता कसा आहे जरा तुम्ही लक्षपूर्वक ऐका. पटलं तर टाळी वाजवा. अहो 80 वर्षाचा तरुण योद्धा, माणसातील देव जपतो ग, आणि हिमालयाच्या मदतीचा सह्याद्री जणू धावतो ग ग ग ग ग. गावा गावात वावर याचा, गावा गाव शेती भातीची जाणई त्याला, गावा गावात वावर ग.
गावागावात वावर ग, गावागावात वावर ग.
दिल्लीचे ही तख्त झुकवी. ऐका मंडळी, दिल्लीचे ही तख्त झुकवी, जाणत्या नेत्याची पावर ग ग ग ग ग माझे मोठी शाणी हे हा.
आमचं काका आहेच एवढे भारी. आमचा काका आहेच भारी, एक नंबर.
अहो दादा, तुम्ही आता काकांबरोबर नाही, आमच्या बरोबर आहे, लक्षात घ्या.
काय झालं? मधनं मधनं इसरतो मी. काय करू?
आणि तुमचे काका कसे आहेत ते सगळ्या जगाला माहिती आहे. खरं तर आम्ही गळ काकांसाठी टाकला होता, नको ते गळाला लागलं.
अण्णा
आम्हाला वाटलं होतं हे इकडे आल्यानंतर ते जरा शांत राहतील, थकतील, एकटे पडतील.
दमतील.
हा?
काका दमणार.
हा?
तुमच्या दिल्लीवाल्यांना दिल्ली महाराष्ट्र दिल्ली महाराष्ट्र करून दमवलंय त्यांनी. तेल लावलेले पैलवान त्यांच्या नादाला लागणं अशा पैलवानाचं काम नाही, असं त्यांनी सांगितलं भर सभेत.
काय करताय? अच्छा,
आणि 105 जणांना घरी बसवलंय.
ते पावसात भाषण केलं म्हणून.
मग तुम्ही भिजा पावसात, मग बघा नाका तोंडाला कशी पाण्याची गळती लागते.
आणि एकाच पावसात नाही भिजले ते, अनेक पावसाळे अंगावर झेलणारा कणखर सह्याद्री आहे तो.
मी काय म्हणतो, मागच्या वेळेला पाठवलेली तशी एखादी ईडीची नोटीस पाठवून बघा.
अरे येड्या, ईडीच सरकार आहे.
हा?
नाही नाही, परत ईडी नको. एकदा पाठवली ईडी, सुटली यांची नाडी.
हा?
आम्ही तुमच्या विकासाचा विचार करू.
विचार करू नका, विधानसभेनंतर तुमचं काय होणार आहे याचा विचार करा.
त्यात काय विचार करायचा? विधानसभेनंतर आम्ही शेती करायला जाणार असं सांगून बसलोय ना आपण.
काय बोलताय? ठीक आहे, मी तुम्हाला शब्द देतो, आम्ही तुमच्या भविष्याचा विचार करू.
आम्ही आमच्या भविष्याचा विचार केलाय पक्का.
त्यासाठी तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या अंगावरच मारणार.
निघा या तरुणपणी शाने झाले.
बघितलं, आमच्या काकाचे अजूनही तरुण लोक फॅन आहेत. आमचे काका आहेत तसे.
तुम्ही शुद्धीवर या, शुद्धीवर, आमच्या बरोबर आहेत, लक्षात ठेवा.
काकाच्या बाबतीत मी विसरतो त्याला.
ते तरुण शाने आता कोणतरी खुळे बघा, भोळे बघा, त्यांना खुळे बनवता आलं पाहिजे.
ते बघा येत आहे तिकडे.
वारकरी म्हणजे देवभोळी माणसं, त्यांना खुळे बनवणं लगेच सोपं आहे.
हा एकदम.
येऊ दे, येऊ दे.
माऊली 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 माऊली, दर्शन व्हावे आता, तू सकल जगाचा त्राता, घे कुशीत गा माऊली, तुझ्या पायरी ठेवितो माथा. माऊली पुंडलिका वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
अरे माऊली माऊली माऊली, या पाय चेपून देतो, पाय चेपून देतो.
नको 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 नको.
अरे दमला असाल, वारी करून दमला असाल.
एक मिनिट, एक मिनिट. तुम्हाला सांगतो, तुम्ही आणि तुमचा पक्ष हे पाय खेचण्यातच पटायचे.
अरे जाऊ दे, ते दमले असतील. काय म्हणतं शाहीर?
पंढरीच्या वाटे जरी काटे कुठे,
पंढरीच्या वाटे जरी काटे कुठे,
पंढरीच्या वाटे जरी काटे कुटे, परिधन्य वाटे पावलांना, परिधन्य वाटे पावलांना.
पंढरीच्या वाटे काटे कुठे आहेत? घाबरू नका, पुढच्या वर्षी महामार्गात बांधून देतो पंढरपूरपर्यंत. थांबा जरा.
काय करताय?
ते काटे कुठे साफ करे, महामार्ग बांधायची कॉन्ट्रॅक्ट देऊन टाकतो कॉन्ट्रॅक्टरला.
लगेच?
त्यांचा लाडका कॉन्ट्रॅक्टर आहे ना.
ते कॉन्ट्रॅक्टरच सरकार आहे ना. मग? पण काय काळजी करू नका, आमची तुम्ही तुमची वारी आहे ना एकदम असह्य करून टाकणार, सुसह्य सुसह्य करून टाकणार. आम्ही एक काम करतो, तुम्हाला हे तुमच्या बरोबर आम्ही वारीला येणार, 5 किलोमीटर चालणार, 5 किलोमीटर.
पण आम्ही कुठे सांगितलं तुम्हाला आमच्यासोबत चला म्हणून?
वारीत चालणारे तुम्ही कोण, आम्ही कोण, चालवणार तो.
अडी अडचणीची असावी डोंगर कपारी, अडी अडचणीची असावी डोंगर कपारी, पार होता बरी तीच वारी खरी, पार होता बरी तीच वारी खरी.
हा, बस बस ब्रह्मास्त्र करतो, ब्रह्मास्त्र. ताई, आम्ही तुम्हाला 1,500 रुपये देणार.
अहो, लाडक्या बहिणीला 1,500 रुपये देणार?
लाडकी बहीण आहे ना आपली.
मिठाचा भाव काय?
हा?
पिठाचा भाव काय?
तेलाचा भाव काय? खोबरेल तेलाचा भाव काय? हा?
बरं, यांना नको देऊ. अण्णा, आता शेवटचं अस्त्र काढूया. ताई, ही आमची लाडकी बहीण आहे, तुला दर महिन्याला 1,500 रुपये देणार.
अहो, लाडकी बहीण म्हणता आणि या लाडक्या बहिणीचं संरक्षण तरी करता का? मान सन्मान तरी देता का?
तिचा मानभंग, विनयभंग करणाऱ्यांना शिक्षा देता?
उरणच्या, पालघरच्या बहिणींना न्याय द्या.
यायला बहीण कंटाळले, राहू दे. आपण तुला दर महिन्याला 8,000 रुपये देऊया.
अहो, पण त्याला काम द्या त्या बदल्यात.
हा, कांद्याला, सोयाबीनला हमी भाव द्या.
नोकऱ्या द्या. तुमच्या राज्याच्या भरत्या झाल्या ना, त्या भरत्या करून घ्या.
अरे बाबा, नोकऱ्या नाही देऊ शकत म्हणून तर बेकार भत्ता देतोय.
तो तरी कशाला देता?
अरे, तू आमचा लाडका भाऊ, ही लाडकी बहीण, तू आमचा लाडका भाऊ आहेस.
बाबा, दोघांना नवरा बायकोंना बहीण भाऊ करून टाकला तुम्ही.
या आयला बहीण भाऊ आहे तू. नाही, हे बघा, मला वाटतं वारकरी पण हातून गेलेत, हे शेतकरी पण हातून गेलेत, पत्रकार गेलेत, तरुण पण गेले. म्हणजे मला असं वाटतं अण्णा, महाराष्ट्र आपल्या हातून गेला. चला घरी चला.